सर, लाडकी बहीण योजनेचा निधीवरून तुम्ही एक ट्विट केलं होतं की आदिवासी समाज कल्याण भागाचा निधी जो आहे तो लाडकी बहीण साठी वापरला जातोय. आज पुन्हा एकदा एक महत्त्वाची बाब समोर आली की होमगार्डला जो निधी दिला जातो तो सुद्धा थांबवण्यात आलेला आहे आणि तोही लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे. चार हजार शहात्तर कोटी रुपये आणखी पाहिजेत.
माझ्या माहितीप्रमाणे असं जे आहे, या सरकारने पाच हप्ते एकाच वेळेस द्यायचे ठरवलेले आहेत. याचा अर्थ मी असा काढतो की हे सरकार पुढचे पाच वर्ष येणार नाही याची त्यांना पूर्णपणे खात्री झालेली आहे. पण जाता जाता तिजोरी एवढी खाली करून ठेवायची की पुढच्याला कामच करता येणार नाही आणि शासन चालवताच येणार नाही, अशा रीतीने भारतीय जनता पक्षाने योजना आखलेली आहे आणि ती योजना ते राबवतात आहेत हे मला दिसते.